हा बा करत नाही बरं का मराठी व्हिडिओ. हा आमचा हा अर्जुन आहे, व्हिडिओ एडिटिंग हेड करतो. त्याला सांगितलं पाच मिनिटं ये आमच्या व्हिडिओ मध्ये, आम्हाला टीमला दाखवायचं असतं ट्रॅकिंग मराठीच्या. मग हा काय करत नाही. जॅकेट चल तिकडे. हा चॅटिंग, बायकोशी चॅटिंग करत बसतो बस.
ए थांब रे, बायकोची नाव व्हिडिओ प्रसादला सांगतो. आतून घालू का रे? बघ येतं का रे माझा आवाज? Hello hello hello, mic check. Okay, hello hello, mic testing one two three one two three. तसा युजली आवाज माझा खूप छोटा आहे, मला बोलता येत नाही मोठ्याने, मी प्रयत्न करेन. काय नाही, माझं झालंय, सॅलरी एक तारखेला होणार आहे, त्यामुळे ठेवून देतो साईड.
चला मराठीचा सो व्हिडिओ काय. श्रीकांत फार शहाणा आहे बरं का, म्हणजे खरं सांगतोय मी, त्याला माहिती आहे की आज व्हिडिओ करायचा होता, सॅटर्डे सुट्टी असते आम्हाला, तरी सुद्धा आम्ही इथं सगळीजण काम करतोय आणि तो सुट्टी काल काल सुट्टी घेतलेली ना त्यांनी, काल घेतलेली ना, काल आज शनिवार रविवार म्हणजे तीन दिवस नुसती मजा करतोय.
काही लाज शरम आहे की नाही आम्हा लोकांना? तुम्ही जो एवढा आम्हाला पगार देता ते का तुमचं नुकसान व्हावं म्हणून?
माने ॲलन पॉकर. बरं हा हा जरा हे जरा फोन दाखव, ह्याच्यामधल्या कुठल्या फोनचा करायचंय तू सांग आदित्य, कुठला कुठला नवीन वाला आहे हा का हा? हा हा तू आता हिंदीचा केला म्हणून तुला माहिती आहे. कुठं करायचं, इथंच का नाही तिथं करूया. काय करतोय हा अर्जुन, काय करतोय तू?
हो सर, आमचं ऑलरेडी चालू आहे.
हा बायकोला बायकोला काय दोन दिवसभर बायकोला मेसेजिंग, बस एवढंच असतं तुझं है ना.
नाही नाही, तिला नाही मेसेज करत, प्रसादला करत होतो मेसेज.
मग मग काय करतोय? बरं किती लोक किती लोक अर्जुनला ओळखतात? आपण फोन बद्दल बोलणार आहे पण हा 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 आमचा स्मार्ट अर्जुन. अर्जुन तुला किती वर्ष झाली ट्रॅक अँड टेक मध्ये?
सहा वर्ष
सहा, आता सात नाही, जानेवारीमध्ये सात होते.
जॅनमध्ये. हा,
आता बाबा सगळ्यात मोठी टीम त्याची आहे. बरं हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो तो आहे nothing phone two A प्लसचा. तुला काय वाटतं या फोनबद्दल?
अरे बापरे,
अरे अरे बापरे, अरे पहिलं रिॲक्शन अरे बापरे. मी ते बाकीचे फोन घेऊन ये रे तिकडनं, तिकडनं घेऊन ये.
हा टू ए प्लस आहे का?
हा हा टू ए प्लस आहे, मी तुला टू ए सुद्धा दाखवतो. म्हणजे लिटरली ना मी एक गोष्ट सांगू का की आपली जी इंडियन ऑडियन्स आहे ना ती कधी चेंज होणार नाही, इंडियन मार्केट चेंज होणार नाही ब्रँड्सना चेंज करायला. दोन वर्षापूर्वी जेव्हा नथिंग लॉन्च झालेलं ना तेव्हा म्हटलेलं नाही आम्ही वर्षात ना काल पे की वर्षात ना एकच फोन लॉन्च करणार, पण आता त्याच्यानंतर आता फोन टू आला, त्याच्यानंतर टू ए आला, त्याच्यानंतर C M F phone one आला, आता टू ए प्लस, आणि हे सगळे वीस बावीस हजार पंचवीस हजार तीस हजार या प्राइस रेंजमध्ये. आणि जर का बघितलं तर डिझाईन सेमच आहे, फक्त कलर चेंज केलेला आहे, हे स्टील केलेलं आहे त्यांनी, बाकी काहीही फरक नाहीये दिसण्यात तरी, इव्हन हातात घेतला तरी काही चेंज नाही. तर फोन टू ए आणि phone two A plus मध्ये फरक काय ह्याचा हा व्हिडिओ आहे. आता फोन टू ए ची प्राइस जवळजवळ तेवीस चोवीस हजार आहे, ह्याची आता तुम्हाला सत्तावीस अठ्ठावीस हजार प्राइस असणार आहे. पण काही नाही, तीन गोष्टी तीन गोष्टी फरक चेंज केलेत आणि प्लस ऍड केलेलं आहे त्याच्यामध्ये. एक तर ह्याची चिपसेट त्यांनी चेंज केलेली आहे, त्याच्यानंतर पाच वॉटने वायर्ड चार्जिंग वाढवलेलं आहे, पण परत अडीच हजाराचा अजूनही तुम्हाला अडॅप्टर घ्यायलाच लागतो. अरे हे काय फोन पडतायत खाली, इकडे ठेवूया. म्हणजे पन्नास वॉटला हा सपोर्ट करतो. फोन टू ए जो आहे तो पं पंचेचाळीस वॉटला करत होता. बरं, तुम्हाला सांग, ह्याच्यामध्ये तुला जेव्हा एखादा फोन घ्यायचा असतो काय काय बघतो तू सगळ्यात आधी, आणि आपण मग त्याप्रमाणे रेट करूया ह्या फोनला. चला, म्हणजे तू एक एक गोष्ट बोल, काय काय किती महत्वाची आहे, पहिल्या नंबरची कुठली आहे?
माझ्यासाठी ॲक्च्युली कॅमेरा खूप महत्त्वाचा आहे मला, कारण <laughs>
अरे रा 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 अरे रा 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 रा
मला माहिती आहे त्याचा कॅमेरा खराब आहे.
खराब आहे. हो, खराब आहे.
कारण आधीचे पण जे फोन्सचे व्हेरियंट होते यांचं डिझाईनचं हे आहे ना मेन, सो डिझाईन तरी चांगलं.
पण थांब थांब, सगळं आपण जाऊया. पहिला कॅमेरा.
कॅमेरा
बरं, कॅमेराच्या बाबतीत मित्रांनो पन्नास मेगापिक्सेल प्लस पन्नास मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे. मागं जसा टू एमध्ये होता त्याच्यासारखाच ॲव्हरेज कॅमेरा आहे ह्याच्यामध्ये सुद्धा. फक्त अपग्रेड छोटासा आहे, बत्तीस मेगापिक्सेलचा सेल्फी होता, आता पन्नास मेगापिक्सेलचं झालेलं आहे. पण जी ड्राईव्हची लिंक खाली जाऊन देतोय, तुम्ही जाऊन बघा, तू जाऊन बघ, तुला तर आवडणार आहे, मला माहिती आहे तू आयफोन आणि तू त्याच्या आधी तो हुआवीचा वापरत होता, त्याचा सुद्धा कॅमेरा भारी होता.
ठीक आहे, बघतो
आता कुठला वापरतो तू फोन?
आता आयफोन आहे
आयफोनचा माणूस आहे, नवीन घेतलाय.
fifteen plus
fifteen plus का फोर्टीन प्लस आहे?
fifteen plus
Fifteen plus. Bat
अरे आमचं D S L R, D S L R.
Battery चालते दिवसभर?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर. बरं, हा आयफोनचा नाही आहे हा व्हिडिओ, हा नथिंगचा व्हिडिओ आहे.
नाही आहे व्हिडिओ. हा नथिंग.
बरं, कॅमेरा ॲव्हरेज मी म्हणेन दहापैकी फाईव्ह टू सिक्स मी ह्याला रेटिंग देईन. दुसरी काय महत्वाची गोष्ट आहे?
डिझाईन ऑब्व्हियसली हां दिसायला कसं भारी.
डिझाईन तुझ्यासाठी की दिसायला कसा फोन, त्या बाबतीत तुला काय वाटतो हा फोन?
सो हा मला
तू घेशील का किंवा तू रिकमेंड करशील का कुणाला?
ॲक्च्युली मग तो चांगला आहे ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं.
कुठला?
फोन हां हे हे खूप खूप मस्त आहे.
ह्यांच्यावाले. बरोबर, अगदी है ना, हे ॲटलिस्ट म्युटेड तरी वाटतात, थोडं वेगळं आहे, प्लस अगदी स्टँड आउट होत नाही.
हां
म्हणजे स्टील ह्यांनी घातलेलं आहे त्यामुळं आहे, ठीक आहे, एवढं खास नाही.
एवढं खास नाही ते.
मी ह्याला सिक्स देईन, पण सब्जेक्टिव्ह आहे. लुक्स जे आहेत ना ते सब्जेक्ट. तुला काय वाटतं किती आहे तेजस?
लुक्स तर चांगलेच आहेत, ten out of seven.
चांगले सेवन. तू किती देशील याला दहापैकी?
Six.
Six. तू किती देशील आदित्य?
नथिंग.
नथिंग. तू किती देशील?
Seven point five.
Seven point five म्हणजे साडेसात. म्हणजे ठीक आहे, मी सहा देईन ह्याला. तू सुद्धा सहा सात म्हटला तर सहा साडेसहा दहापैकी मी म्हणेन लुक्स वाईज आहे.
सहाच्या सहा
पण ह्याला मी त्या मानाने साडेसात किंवा आठ देईन.
हो आठ आठ व्हाईट मला हा खूप आवडतो.
व्हाईट, इनफॅक्ट व्हाईट तर हा खूप सात खूप छान वाटतो. टू ए ठीक आहे, म्हणजे डिझाईन काय इतकं काय मोठं अपग्रेड नाहीये, म्हणजे चेंज आहे मी फक्त म्हणेन. बरं, तिसरी गोष्ट कुठली आहे तुझ्यासाठी महत्वाची?
तिसरं मग आता डिस्प्ले
डिस्प्ले. पण डिस्प्ले तर फोन टू ए मध्ये जो डिस्प्ले होता आणि ह्याच्यामध्ये काही चेंज नाही आहे. सिक्स पॉईंट सेवन एट इंचचा AMOLED display, one twenty hertz आहे, बेझल्स वगैरे थिन आहेत, मोठा display, two one six zero hertz P W M dimming आहे, तेराशे निट्स ब्राईटनेस आहे.
सेम
तर डिस्प्लेच्या बाबतीत ठीक आहे, पण असं नाही आहे की ह्या प्राईस रेंजमध्ये ह्याची प्राईस आहे सव अठ्ठावीस हजार एट टू फिफ्टी सिक्स व्हेरियंटची, म्हणजे ठीक आहे. दुसरे सुद्धा फोन्स आहेत जे curve three D curve display वगैरे देतात तुम्हाला. बरं, तू कर्व प्रिफर करशील का फ्लॅट डिस्प्ले?
सो मला ॲक्च्युली कर्व आवडतात डिस्प्ले, कारण छान, खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
दिसायला छान वाटतं ना, प्रीमियम प्रीमियम वाटतात.
कारण मेट ट्वेंटी प्रो मी वापरला, त्याचा पण कर्व होता,
हा Mate twenty Pro one of the first curve डिस्प्लेचा होता.
best होता. सो त्याच्यानंतर मी याच्यावरती आल्यावरती मला असं म्हणजे थोडे दिवस
थोडे दिवस हा की अरे फ्लॅट डिस्प्ले फ्लॅट डिस्प्ले. बरं, मग तसं म्हणजे डिस्प्ले सुद्धा मी म्हणेन सहा साडेसहा साडेसहा सात ठीक आहे, म्हणजे त्याच्याहून वरती ह्याचे मार्क्स मी देणार नाही दहा पैकी.
पण कर्व.
तर डिस्प्ले होतात टू ए मध्ये तसाच आहे. चौथी गोष्ट कुठली जी महत्वाची आहे तुला?
आता चौथी आणि महत्त्वाची म्हणजे परफॉर्मन्स.
परफॉर्मन्स. ठीक आहे, परफॉर्मन्समध्ये स्लाइट टेन पर्सेंटनी अपग्रेड आहे. आता फोन टू ए मध्ये ह्याच्यामध्ये सेव्हन्टी टू हंड्रेड प्रो होता, ह्याच्यामध्ये seven three five zero pro आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट आहे, हा सेव्हन्टी थ्री हंड्रेडचा सक्सेसर नाही आहे, कारण की सेव्हन्टी टू हंड्रेड प्रो जो आहे ना तो सेव्हन्टी थ्री हंड्रेड पेक्षा जास्त पॉवरफुल आहे आणि सेव्हन्टी थ्री हंड्रेड जो आहे तो सेव्हन्टी टू हंड्रेडच्या खाली आणि हा सेव्हन्टी टू हंड्रेडच्या वरती आहे सेव्हन थ्री फाय झिरो. ह्याचा अंततः स्कोर काहीतरी सात लाख साठ हजार सात लाख सत्तर हजारच्या दरम्यान येतो. सेव्हन्टी टू हंड्रेड प्रोचा काहीतरी सहा लाख नव्वद हजार होता आणि सेव्हन्टी थ्री हंड्रेड जो बऱ्याच फोन्समध्ये येतो, वीस हजारच्या खाली बऱ्याच फोन्समध्ये आता आहे, त्याचा साडेपाच पाच साडेपाच लाख काहीतरी करतो. तर परफॉर्मन्स चांगला आहे, sixty F P S gaming वगैरे जर तू गेमिंग करतो, क्लॅश ऑफ क्लॅन्स खेळतो ना तू?
येस,
हा हा क्लॅश ऑफ क्लॅन्सचा फेवरेट. किती जण क्लॅश ऑफ क्लॅन्स खेळतात इथं?
C O C.
C O C C O C team. बरं, तर ते तू व्यवस्थित खेळू शकशील, त्या परफॉर्मन्सच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी परफॉर्मन्सला ह्याला म्हणेन अगेन जर का दुसऱ्या फोन्स बरोबर कम्पेअर केलं तर ॲट पार किंवा स्लाइटली अबाव पार म्हणेन, मग सात साडेसात वगैरे मी स्कोर देईन. So performance is decent. Next, O S महत्वाची नाही तुला?
Next काय मग आता ओ एसचं एवढं हे नाही आहे. हां, म्हणजे रिअलमी वगैरे हे जे शाओमीचे फोन्स वाट ज्याच्यात ब्लोटवेअर ब्लोटवेअर असतं ते नाही आवडत मला फोन.
हा, मग ह्याच्यामध्ये हा ब्लो हा क्लीन you I हा देतो आणि तेवढंच नाही विजेट वगैरे आहे त्याच्यामध्ये.
जरा क्लीन you I पाहिजे.
अजूनही ए आयचे जास्त फीचर्स नाही आहेत, पण इथे तुला माहिती आहे का ह्यांचा जो नथिंगचा सी एफ ओ का सीईओ आहे तो न्यूज देतो
For lava tubes to provide habitat space on the Moon and Mars.
हो.
त्याच्या आवाजात आहे, म्हणजे ते ए आयने क्रिएट केलेले basically news aggregator voice app असं मी म्हणेन की तू कॅटेगरी, तुला टेक्नॉलॉजी आवडते, स्पोर्ट्स आवडते, तर ते तू कॅटेगरी चूज कर आणि त्याचे जे लेटेस्ट न्यूज असतील त्या ॲग्रिगेट करतो आणि त्यातलं त्याला आवाज देतो. म्हणजे फक्त टच केलं
These natural formations offer protection from harsh surface
की न्यूज की news तुला मिळेल. अरे तू फोन टू ए वापरतोय ना, कसा आहे? ह्याच्याकडे कर रे कॅमेरा. हा नाही नाही, हे आता टू ए प्लस मध्ये आलेलं आहे, A I feature आहे बेसिकली, नावासाठी दिलेलं आहे.
हे हे आधीच्या ह्याच्यामध्ये नव्हतं काय ए I feature?
टू ए तुला कसा वाटलं, त्याचं वॉइस कसा वाटला तुला?
ओ एस तर छान आहे खूप, म्हणजे काहीतरी वेगळं ओ एस आहे.
हम्म. अरे आत्ता तर शिव्या देत होता तू.
पण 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 मी घेतला कशामुळे, तो त्याच्या लुक्समुळे वापरायला घेतलं की हां काहीतरी काहीतरी वेगळं आहे त्याच्यामुळे मी घेतला.
अच्छा, तुला लुक्स आवडलेला याचा? बर, हा युनिक.
पण परफॉर्मन्स सर खूप बेकार. म्हणजे तुम्ही फोन जेव्हा लावता तेव्हा प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी टच होत राहतो.
हा का?
फ्लाईट मोडमध्ये जातो, सायलेंट होतो, स्पीकरवर जातो.
तुझ्या तुझ्या फोनचा काहीतरी इश्यू असेल, असं कसं होईल? नाही लोकांनी किती शिव्या घातल्या असत्या.
मी आजकाल फोन स्पीकरवर करून बोलतो.
हा
एवढा टच होत होतो प्रत्येक वेळेस.
ते अपडेट वगैरे केलंय का तू?
हां, सगळं केलं.
बरं, हा आता तेजस म्हणतोय, आता तेजसवरती किती विश्वास आहे, कारण की हा मोटोरोलाचा फॅन आहे. हे मोटोरोला सोडून दुसरं कुठल्याही ब्रँड याला आवडत नाही बरं का, ते तो शिवायच देणार तो पण.
त्यामुळे तो शिवाय दे.
अजून एक गोष्ट सर, दिसण्यावर नाही जावं कधी.
हा हा सगळं काही हे तेजस आहे ना, दिसण्यावरतीच सगळं काही दिसण्यावरती, अंदर देखो बाहर की जाऊ दे आता
दर येळी मीच का?
ते आपण नथिंग बद्दल, हा nothing phone two A plus, हा nothing phone two A plus करतोय.
nothing nothing वरती येऊयात.
कनेक्टिव्हिटी ऑप्शन सगळे आहेत, त्याचं काही फाय जी म्हणजे हा म्हणतोय की ह्याच्यावरती जातो, फ्लाईट मोडमध्ये जातो, पण तसं नाही. थर्टीन फाय जी बँड्स वगैरे आहेत, त्याच्यानंतर ब्लूटूथ फाय पॉईंट थ्री आहे, वायफाय सिक्स आहे. सो कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही. इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर आहे, सेन्सर्स सगळे आहेत ह्याच्यामध्ये. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच हजार मिली अँपियरची बॅटरी आहे, पण बॉक्समध्ये चार्जर येत नाही. हे हे तुझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे की एक फोन घेतला की त्याच्यामध्ये अडॅप्टर दिलेला नाही तुला काही, म्हणजे की जुन्या फोनचा माझा अडॅप्टर आहे तो वापरेन असं तू विचार करतो?
नाही नाही, मला पाहिजे बॉक्समध्ये, त्याचाच पाहिजे चार्जर.
त्याचाच पाहिजे, बरोबर? कारण की अडीच हजार त्याचे एक्स्ट्रा आहेत, म्हणजे अठ्ठावीस हजार रुपये, आणि तुम्ही अडीच हजार नथिंगचा जर का चार्जर घेतला म्हणजे तीस हजारच्या वरती याची प्राइस जाते.
एवढे पैसे
सो या पन्नास वॉट चार्जिंग आहे वायर्ड, पण प्रॉब्लेम तो आहे की चार्जर बॉक्समध्ये नाहीये. तर ओव्हरऑल असा आहे nothing phone two A plus आणि असा आहे आमचा अर्जुन. बरं, तू तुला घ्यायचा तर तीस हजारमध्ये तू घेशील का? तुला माहित नाही दुसरे फोन्स कुठले आहेत, पण तरी तुला काय वाटतं, तू हा असेल तुझा चॉईस?
एवढं सेकंडरी म्हणून घेऊ शकतो मी, म्हणजे प्रायमरी डिव्हाइस नाही.
सेकंडरी म्हणजे हा सरळ नाही म्हणायचं नाहीये त्याला, म्हणून ते ए प्रेमाने जोर का झटका धीरे से लगे म्हणून तो म्हणतोय की सेकंडरी ठीकठाक फोन आहे. ज्यांना एक युनिक you I पाहिजे, युनिक लुक पाहिजे, दिसण्याला भाळतात कॉलेजला जाणारे वगैरे आहे, टेकी लोक आहेत, कारण की ह्यांचे अपडेट चांगले आहेत बरं का.
कॉलेजला जाणारे वगैरे त्यांना भारी आहे, स्टायलिश.
अँड्रॉइड फोर्टीन येतं, nothing O S two point six येतं, तीन वर्षाचे रेग्युलर अपडेट्स, आणि हे रेग्युलर अपडेट्स देतात. हे विजेट्स वगैरे दुसऱ्या फोनवरती मिळत नाही. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये हा एक्सेलरेट करतो पुढं. पण कॅमेरा जो आजकाल फार महत्वाचा झालाय, तुझ्यासाठी तर नंबर वन आहे, तर कॅमेरा ठीकठाक आहे. परफॉर्मन्स सुद्धा मी असं नाही म्हणेन की आउट ऑफ एक्स्ट्रॉर्डनरी वगैरे एट सिरीजचा वगैरे एक मिलियनच्या वरती आणतो स्कोर, असं काही नाहीये. तीस हजार शेवटी देताय तर म्हणजे जितका मिळायला पाहिजे तितका मिळतो, आणि लुक्स सब्जेक्टिव्ह आहेत. That is what Nothing Phone two A plus is. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना लाईक करा, आणि नथिंगचे फॅन्स असतील ना त्यांच्याबरोबर शेअर करा. आयफोन्सचे फॅन्स असतील त्यांना पाठवू नका, कारण की त्यांना आवडणार नाही, ते म्हणतील सेकंडरी चॉईसेस, बेसिकली म्हणतील हे बकवास आहे फोन. बेसिकली हाच आहे nothing phone two A plus. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अरे आवाज येऊ दे थोडा तोंडात ना.
तुमच्यापेक्षा जरा कमी आहे माझा आवाज. तुमच्या आवाजाला, एनर्जीला बीट नाही करू शकत मी.
सर, एक विचारायचं होतं, ती वॉच कुठली आहे सर? मी मी
ओळखा पाहू, ओळखा पाहू.
हा ना, ते काय म्हणजे डोळा आहे.
येस,
अरे मी नाही बघितली, ही कधी आली?
मी कधीच बघतोय.
सिरियसली
या नया वॉच.
कुठे आहे याच्यात कळतं कसं टायमिंग?
हे आहे ना साईडनं दिसतं ना, हे दिसत का डार्क?
अच्छा हां हां हां.
हा ते छोटे ते दिस is basically accessory.
ओ भाई साहब, केवढी हेवी ही, काय भिंग आहे वाटतं.
हा बघ हातात घेऊन.
बरं तुम्ही कमेंट करा कुठली वॉच आहे, बघूया किती जणांना माहिती आहे. आणि बघितलं का ट्रान्सपरंट बॅक आहे, ते ऑटोमॅटिक आहे बेसिकली, ऑटो ऑटोमॅटिक आहे हे. कुठली वॉच आहे ते सांगा खाली कमेंट्समध्ये, बघूया किती लोकांना कळतंय ते. Let's see, let's watch.
बरं आम्हाला तर सांगा आता.
अरे मी उघडून दिलं तुला, वाचता येत नाही का इथं?
मी बघितलंच नाही ना.
इथं सुद्धा मी सांगायचं सगळं, सगळं स्पून फीड करायचं.